नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. पुण्यात शिवजयंती सोहळ्याला 96 स्वराज्य रथांची मानवंदना. कोरेगावच्या सरदार हरजीराजे बर्गे चित्ररथाचा समावेश. शिवजयंती महोत्सव समिती पुणेतर्फे दरवर्षीप्रमाणे शिवजयंती दिवशी बुधवारी लाल महाल येथून शिवजन्मोत्सव स्वराज्य रथ सोहळा भव्यदिव्य मिरवणुकीने उत्साहात पार पडला. शिवछत्रपतींच्या पुतळ्यावर सलग 14व्या वर्षी हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली. मिरवणुकीचे यंदा सलग 13वे वर्ष आहे. सरसेनापती सरदार सुभेदार वीर मावळे आणि वीर मातांच्या तब्बल 96 स्वराज्य रथांचा सहभाग हे या सोहळ्याचे वैशिष्ट्य होते. कोरेगाव येथील सरदार हरजी राजे बर्गे चित्ररथाचा या मिरवणुकीत सहभाग होता. कोरेगावातील बर्गे मंडळी या मिरवणुकीत उत्साहाने सहभागी झाले होते. या मिरवणुकीचे उद्घाटन छत्रपती शिवरायांचे थेट 13वे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, समितीचे संस्थापक अध्यक्ष अमित गायकवाड यांच्यासह सर्व स्वराज्य घराण्यांचे प्रतिनिधी यांच्या शुभहस्ते झाले. यावेळी सर्व स्वराज्य घराण्यांचे प्रतिनिधींच्या हस्ते लाल महालातील जिजाऊंच्या पुतळ्याला पुष्पहार घालून जिजाऊ मासाहेब शहाजी महाराज शिवज्योत रथावरील शिवज्योत प्रज्वलन करत मिरवणुकीला सुरुवात झाली. हजारोंच्या संख्येने पारंपरिक पोशाखात उपस्थित महिला आणि शिवभक्तांनी केलेला जय शिवाजी जय भवानीचा जयघोष अशा पवित्र वातावरणात शिवकाल पुनश्च एकदा पुण्यामध्ये अवतरला होता.
अफजल खाने या नाव तेच अफजल खाने, जीता जागता जणू सैताने, खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून.
श्री शिवशंभू प्रतिष्ठानच्या वतीने कोरेगाव आणि वडूज येथे वैचारिक शिवजयंती साजरी. 360 विद्यार्थ्यांना गड किल्ल्यांची माहिती असणारी पुस्तिका वितरित. श्री शिवशंभू प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याच्या सातारा विभागाच्या वतीने सातारा जिल्ह्यातील कोरेगाव येथील सुभाषनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि वडूज येथील कर्मवीर नगरच्या नूतन प्राथमिक शाळेत वैचारिक शिवजयंती साजरी करण्यात आली. श्री शिवशंभू प्रतिष्ठानचे प्रमुख उद्दिष्ट हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गौरवशाली इतिहास असणारे गडकिल्ले प्लास्टिक मुक्त व स्वच्छ ठेवणे हा असून छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार सर्वांमध्ये रुजवणे हे आहे. या अनुषंगाने संस्थेच्या सदस्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व ही शिवजयंती नाचून नाही तर वाचून साजरी करावी असा संदेश दिला. सर्व विद्यार्थ्यांना आपल्या गडकिल्ल्यांची माहिती पुस्तिका व त्याबरोबर वह्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा धारण केल्या. छोट्या व मोठ्या गटातील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केले आणि पोवाडे सादर केले. शिवशंभू प्रतिष्ठानतर्फे सुमारे 360 विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री शिवशंभू प्रतिष्ठानचे सातारा विभागातील सदस्य, दोन्ही शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक यावेळी उपस्थित होते. कोरेगाव येथील प्रख्यात हॉटेल दरबार येथे शिवजयंती उत्साहात साजरी. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कुमठे फाट्याच्या पुढे असलेल्या प्रख्यात हॉटेल दरबारमध्ये बुधवारी सकाळी शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त आकर्षक सजावट करण्यात आली. दरबार उद्योग समूहाचे प्रमुख तसेच कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी शिवप्रतिमेचे पूजन केले. त्यानंतर पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी राहुल बर्गे, यश बर्गे, प्रदीप देशमुख, ज्ञानबा पाटील, बंडू प्रधान, नाना मोरे, आकाश बर्गे, आकाश साळुंखे यांच्या दरबार समूहातील कर्मचारी शिवप्रतिमेस यांनी अभिवादन केले. दरबार उद्योग समूह हा उद्योग व्यवसायाबरोबरच सामाजिक कार्यामध्ये नेहमीच पुढे आला आहे. दरवर्षी हॉटेल दरबार येथे प्रजासत्ताक दिन, महाराष्ट्र दिन, स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. यावेळी आजी माजी सैनिकांचा विशेष गौरव केला जातो आणि जिलेबी वाटप केली जाते. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे कोरेगावात महाशिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन, भाविकांना उपस्थित राहण्याचे आवाहन. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने प्रथमच पुण्यनगरी कोरेगाव येथे महाशिवरात्री या पावन पर्वानिमित्त गुरुवार दिनांक 20 ते शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी या दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमास भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. RM Desai petrol पंपासमोर गणेशनगर भूमी अभिलेख कार्यालयानजीक असलेल्या प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयामध्ये महाशिवरात्री या पावन पर्वानिमित्त ब्रह्मकुमारी ईश्वरीय परिवार, शिवानी बहन, ब्रह्मकुमारीज मेडिटेशन सेंटर तसेच आमदार महेशदादा शिंदे साहेब विचार मंच यांच्या वतीने 36 फूट शिवलिंग दर्शन व महाशिवरात्री महोत्सवाचे आयोजन गुरुवार दिनांक 20 व शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 1 आणि दुपारी 4 ते सायंकाळी 7 या वेळेत करण्यात आले आहे.
या महाशिवरात्री महोत्सवामध्ये 12 ज्योतिर्लिंग दर्शन, हवेतील चित्रप्रदर्शन अर्थात होलोग्राफिक शो, सहस्र शिवलिंग दर्शन आणि राजयोग प्रदर्शनी हे प्रमुख आकर्षण राहणार आहे. त्याचबरोबर दिनांक 22 ते 28 फेब्रुवारी या कालावधीत सकाळी 10 ते 11 या वेळेत 7 दिवसीय राजयोग प्रवचन मालेचे आयोजन करण्यात आले आहे. जुना मोटर स्टँड येथील ब्रह्मकुमारी सेंटरमध्ये ही प्रवचन माला सुरू राहणार आहे. भाविकांनी या विविध धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईच्या मागणीसाठी कोरेगावात पुरोगामी संघर्ष परिषदेचे आमरण उपोषण सुरू. वाठार स्टेशन पोलीस ठाण्यात अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार दाखल असलेल्या गुन्ह्यात संशयित आरोपींना अटक न करणाऱ्या कोरेगावच्या उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्यासह वाठार स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीने बुधवारी सकाळी 10:30 वाजल्यापासून उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. प्रारंभी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात जाऊन अंमलदार भिलारे यांना निवेदन सादर करण्यात आले. त्यानंतर उपोषणास सुरुवात करण्यात आली. पोलीस ठाण्यात रीतसर गुन्हा दाखल असताना देखील कायद्यानुसार आरोपींना अटक करण्याची आवश्यकता होती, मात्र पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना अद्याप अटक केलेली नाही. या गुन्ह्यातील फिर्यादी कुटुंबातील सदस्यांपैकी एका व्यक्तीला हृदयविकाराचा झटका येऊन गेला असल्याचे यावेळी आंदोलनकर्त्यांनी सांगितले. पोलीस दलाने आमरण उपोषणाकडे दुर्लक्ष केल्यास 2 दिवसानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयावर गेट बंद आमरण उपोषण केले जाणार असल्याचे यावेळी नमूद केले. पोलीस दलाला सादर करण्यात आलेल्या निवेदनावर संघर्ष परिषदेचे जिल्हा वरिष्ठ जिल्हाध्यक्ष शंकर चव्हाण, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अश्विनी नवले, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष विकास सरगडे, कोरेगाव तालुका अध्यक्ष अशोक अडागळे, प्रदेश उपाध्यक्ष हनुमंतदादा जाधव, सुषमा खरात व किरण खरात यांची स्वाक्षरी आहे.
माझं नाव शंकर जयसिंग चव्हाण, सातारा जिल्हा अध्यक्ष वरिष्ठ. पुरोगामी संघर्ष परिषदेच्या वतीनं आज आम्ही इथं उपोषणाला बसलोय. संजय अडागळे या कुटुंबावरती एवढा अन्याय झाला आहे, एवढा अन्याय होऊन सुद्धा त्यांची कुठल्याही गोष्टीची दखल घेतलेली नाही आणि प्रशासनानं आज 90 दिवस झाले केस गुन्हा दाखल करून तरीसुद्धा त्या गुन्ह्याची अंमलबजावणी कुठेही झालेली नाही आणि काही त्याच्यावरती त्यांनी कारवाई केलेली दिसत नाही किंवा काय नाही. याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसलोय आणि ही उपोषण आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही उठणार नाही. भले 4-8 दिवस जरी बसावं लागलं तरीसुद्धा आम्ही इथून उठणार नाही. आणि ज्या मागण्या आमच्या ज्या आहेत ह्या मागण्या पूर्णपणे मान्य मागून त्यांनी दिल्याशिवाय आम्ही इथनं उठणार नाही. तसेच आज ह्या कुटुंबावर जो अन्याय जे झाला आहे त्यांना राहण्यास भाग पाडलं होतं, गावातनं फिरण्यास भाग पाडलं होतं. एवढा गुन्हा होऊन सुद्धा आज त्यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही किंवा काय नाही. आज प्राध्यापक सुभाष वायदंडे सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज इथं उपोषणाला जी बसतोय ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या किंवा काय आहे ते आम्ही घेतल्याशिवाय थांबणार नाही आणि इथनं आम्ही उठणार नाही. मग प्रशासनाने त्याची दखल घ्यावी आणि आपलं लवकरात लवकर त्या आरोपींनी कारवाई करावी ही आमची मागणी आहे.
मोबाईलवरून कॉल करत अज्ञात चोरट्यांनी किनी येथील महिलेस घातला 70,92,000 गंडा. कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. किनी, तालुका कोरेगाव येथील एका महिलेस तुमच्या विरोधात मुंबईमध्ये विविध गुन्हे दाखल आहेत. सर्वोच्च न्यायालयाने तुमच्या अटकेचे आदेश दिले आहेत. मात्र आम्ही तुमच्या वयाचा विचार करून डिजिटल अरेस्ट करत आहोत, असे म्हणून अज्ञात व्यक्तीने मोबाईलवरून कॉल करून सुमारे 70,92,993 रुपयांना गंडा घातला आहे. हा प्रकार डिसेंबर महिन्यात घडला आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्ती विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात कोरेगाव पोलीस ठाण्यातून मंगळवारी रात्री 9:45 वाजता मिळालेल्या माहितीनुसार संबंधित महिलेस दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 11च्या सुमारास अज्ञात व्यक्तीने मोबाईलवरून कॉल केला व मी पोलीस इन्स्पेक्टर हेमपती कलश, टिळकनगर पोलीस ठाण्यातून बोलत आहे असे सांगितले. तुमचा एक मोबाईल नंबर मुंबई येथे ॲक्टिव्ह असून त्यावरून लोकांनी अश्लील मेसेज जात आहेत. तुमच्या विरोधात 18 तक्रारी दाखल झाल्या आहेत. हा मोबाईल क्रमांक व तुमचे आधार कार्ड क्रमांक अजून कुठे लिंक आहे हे तपासतो आणि पुन्हा एक तासाने कॉल करतो असे सांगितले. त्याच दिवशी परत एक तासाने संबंधित व्यक्तीने फोन करून सांगितले की मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये तुमचे आधार कार्ड वापरले गेले आहे, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने तुम्हाला अटक करण्याचे आदेश दिले आहेत. मात्र आम्ही तुमच्या वयाचा विचार करून ऑनलाईन डिजिटल अरेस्ट करत आहोत असे सांगून भीती दाखवली. त्याबद्दल ठराविक बँक खात्यावर रक्कम पाठवण्यास सांगितले. अज्ञात व्यक्तीने मोबाईल कॉलवरून सांगितल्यानुसार संबंधित महिलेने दिनांक 6, 10 आणि 13 डिसेंबर रोजी वेगवेगळ्या बँक खात्यावर RTGSद्वारे एकूण 70,92,993 रुपये पाठवले. संबंधित महिलेने याप्रकरणी आपली फसवणूक झाली असल्याचे लक्षात आल्यानंतर कोरेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात व्यक्तीच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ तपास करत आहेत.